हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही. पण त्याचं पूर्ण चित्र आपल्या पुढे असल्यानंतरच त्याच्यावर भाषण.
धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जात आहे चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमध्ये सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
एक आरोपी पण फरार, एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना, त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरी सुद्धा सत्तेवर आपण बसून जायचे ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, त्याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यात दिसतात.
नाही पण
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात की जर dhananjay munde दोषी असले तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ. अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जात असेल, माझ्याकडे नाही आहे. पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले की आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असा की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत. त्याच्यावर कशाने त्याच्यावर भाषा करेल?
पवार साहेब, गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्तानं का होईना मोदींच्या इथे तुमचा संवाद होतो, नेमकं हेच दुखणं आहे का? किंवा एकनाथ शिंदेबरोबर तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्कार करता दिल्लीच्या क्षेत्रामध्ये सर कोणत्याही राजकीय, पण नेमकं हेच दुखणं उद्धव ठाकरेंचं आहे जे संजय राऊतांच्या मुखी उतरवलं जातं आणि तुमच्यावर वारंवार टीका केली जाते.
आमच्या टीका केली संजय राऊतांनी हा इथं काढला आणि तो काढला, त्याच्यात काही चुकीचं नाही.
नाही, याच्या आधीच आहे ज्यावेळेस शिंदेचा तुम्ही सत्कार केला होता.
ठीक आहे, असं आहे, एका संस्थेनं शिंदेचा सत्कार ठेवला आणि अण्णासाहेब तिथं होतं, त्याच्यात मी सहभागी झालो, ते फारसं चुकीचं नाही.
साहेब, काही खासदार फोडण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीमकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे, ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे 6 खासदार संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर हे ऑपरेशन कितपत चालेल, कितपत सक्सेस होईल?
माहिती नाही. माझ्याकडे महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष या सगळ्या खासदारांचं माझ्याकडे एक बैठकीची भोजन होतं. त्या सगळ्यांच्या वेळी आम्ही 2-3 तास जी चर्चा केली त्याच्यात कुणाच्याही मनात कोणी म्हणतात असा विषय नाही. जे उद्धव ठाकरेंचे लोक आहेत ते एका विचाराने त्यांच्याबरोबर. हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही, पण त्याचं पूर्ण चित्र आपल्या पुढे असल्यानंतरच त्याच्यावर भाषण.
धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जात आहे चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमध्ये सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
एक आरोपी पण फरार, एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरी सुद्धा सत्तेवर आपण बसून जायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यात दिसतात.
नाही, पण
परंतु सर, अजित पवार स्वतः म्हणतात की जर dhananjay munde दोषी असले तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ. अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात.
त्यांच्याकडे माहिती जात असेल, माझ्याकडे नाही आहे, पण माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा आरोप झाले, ते आरोप झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सोडावी लागली आणि चौकशी झाली.
नाही, म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
असा की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं मला जाणवत, त्याच्यावर कशाने त्याचं भाषण करेल.
पवार साहेब, गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः साहित्य संमेलनाच्या निमित्तानं का होईना मोदींच्या इथे तुमचा संवाद होतो, नेमकं हेच दुखणं आहे का? किंवा एकनाथ शिंदेबरोबर तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन सत्कार करता दिल्लीच्या क्षेत्रामध्ये सर कोणत्याही राजकीय, पण नेमकं हेच दुखणं उद्धव ठाकरेंचं आहे जे संजय राऊतांच्या मुखी उतरवलं जातं आणि तुमच्यावर वारंवार टीका केली जाते.
आमच्या टीका केली संजय राऊतांनी हा इश्यू काढला आणि तो काढला, त्याच्यात काही चुकीचं नाही.
नाही, याच्या आधीच साहेब, ज्यावेळेस शिंदेचा तुम्ही सत्कार केला होता.
ठीक आहे, कसं आहे, एका संस्थेनं शिंदेचा सत्कार ठेवला आणि अण्णासाहेब तिथं होतं, त्याच्यात मी सहभागी झालो, तर फारसं चुकीचं नाही.
साहेब, काही खासदार फोडण्यासाठी एकनाथ शिंदेच्या टीमकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे, ज्याच्याकडून उद्धव ठाकरेंचे 6 खासदार संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर हे ऑपरेशन कितपत चालेल, कितपत सक्सेस होईल?
माहिती नाही. माझ्याकडे महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष या सगळ्या खासदारांचं माझ्याकडे एक बैठकीची भोजन होतं. त्या सगळ्यांच्या वेळी आम्ही 2-3 तास जी चर्चा केली, त्याच्यात कुणाच्याही मनात कोणी आमचा तसा विचार नाही. जे उद्धव ठाकरेंचे लोक आहेत ते एका विचाराने त्यांच्याबरोबर.